आम्ही आता काही प्रमुख कॉन्स्टिट्युएन्सीची उदाहरणं दिलेली आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात हे काम चालू आहे. स्थानिकदृष्ट्या त्याचे ऑब्जेक्शन सबमिट होतील, परंतु बल्कमध्ये हे झालेलं आहे, फ्रॉड आहे असं आम्हाला वाटायला लागले, तर ते निवडणूक आयोगाने पुढाकार घ्यावा ना. आम्ही दोन हे असतात, एक म्हणजे फोटो आयडेंटिटी सेम आहे असे बघून ते नावं बाजूला काढता येतात, त्याचं एक वेगळं सॉफ्टवेअर आहे. नावं एकत्रित करून सगळी नावं कम्पेअर करून ती डुप्लिकेट झाली असतील तर ती नावं बाजूला काढायला सॉफ्टवेअर आहे. ही सॉफ्टवेअर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी वापरलं जायचं, पण दुर्दैवाने दोन हजार बावीस तेवीस नंतर हे वापरलंच नाही. तर आम्ही त्यांना कालच विनंती केली की हे सॉफ्टवेअर वापरा आणि हे डुप्लिकेशन जे आहे ते काढून टाका. एक एकच असं आहे की त्यांच्याकडे वेगळे टूल आहेत, data matching system, A I आधारित टूल्स आहेत, डिजिटल ॲप्स आहेत, असे आहेत, ते वापरावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आपल्यामार्फत आवाहन करायचं आहे, आम्हाला निवडणूक आयोगाकडून उत्तरं पाहिजेत. भारतीय जनता पक्षाच्या विरोधी ही आमची हे नाही आहे, त्यामुळे त्यांच्या प्रवक्त्यांनी आम्हाला उत्तर देणं अभिप्रेत नाही आहे. आम्हाला निवडणूक आयोगाने उत्तर द्यावं. आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलोय, नाहीतर तासाभरात तुम्ही जाल दुसरीकडे आणि याला उत्तर मागाल. आम्हाला आम्ही त्यांना बोलवलेलं होतं आणि त्यांनाही त्रास कदाचित होत असेल.